The G K zone Marathi या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सर्व स्पर्धा परीक्षांसाठी अतिशय उपयुक्त असलेले चालू घडामोडीवर काही महत्त्वाचे प्रश्नोत्तरे आपण घेणार आहोत. चला तर सुरू करूया. अठराव्या मुंबई आंतरराष्ट्रीय फिल्म फेस्टिवल दोन हजार चोवीसमध्ये कोणत्या माहितीपटाला सुवर्णशंख पुरस्कार मिळाला आहे? The golden thread या माहितीपटाला सुवर्णशंख पुरस्कार मिळाला आहे. महाराष्ट्रातील मराठवाडा विभागातील कोणत्या देवस्थानाला राज्य सरकारकडून पर्यटन स्थळाचा अवर्ग दर्जा मंजूर करण्यात आला आहे? राजुरेश्वर गणपती या देवस्थानाला राज्य सरकारकडून पर्यटन स्थळाचा अवर्ग दर्जा मंजूर करण्यात आला आहे. महाराष्ट्र राज्याचे अतिरिक्त अर्थसंकल्प दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये महिला उद्योजकांसाठी कोणती योजना जाहीर करण्यात आली आहे? पुण्यश्लोक अहिल्याबाई स्टार्टअप योजना जाहीर करण्यात आली आहे. आर्थिक पाहणी अहवालानुसार दोन हजार बावीस तेवीसमध्ये महाराष्ट्र राज्याचे दरडोई उत्पन्न किती रुपये झाले आहे? दोन लाख बावन्न हजार तीनशे एकोणनव्वद रुपये झाले आहे. महाराष्ट्र राज्याचे अतिरिक्त अर्थसंकल्प दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये कोणत्या समाजासाठी संत श्री रूपलाल महाराज आर्थिक विकास महामंडळ स्थापना करण्याची घोषणा करण्यात आली आहे? बारी समाजासाठी संत श्री रूपलाल महाराज आर्थिक विकास महामंडळ स्थापना करण्याची घोषणा आहे. आर्थिक पाहणी अहवाल दोन हजार तेवीस चोवीसनुसार महाराष्ट्रात दरडोई उत्पन्नात कोणता जिल्हा प्रथम क्रमांकावर आहे? मुंबई हा जिल्हा प्रथम क्रमांकावर आहे. आर्थिक पाहणी अहवाल दोन हजार तेवीस चोवीसनुसार देशातील एकूण स्टार्टअपमध्ये महाराष्ट्राचा सर्वाधिक किती टक्के वाटा आहे? महाराष्ट्राचा सर्वाधिक एकोणीस टक्के वाटा आहे. महाराष्ट्र राज्याच्या अतिरिक्त अर्थसंकल्पामध्ये जलयुक्त शिवार अभियानासाठी किती कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे? सहाशे पन्नास कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे.
कोणत्या राज्यातील सर्व I T आयमध्ये संविधान मंदिर स्थापन करण्याची घोषणा करण्यात आली आहे? महाराष्ट्र राज्यातील सर्व I T आयमध्ये संविधान मंदिर स्थापन करण्याची घोषणा करण्यात आली आहे. महाराष्ट्र सरकारने कोणत्या जिल्ह्यातील माळगाव या ठिकाणी छत्रपती राजर्षी शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे संयुक्त स्मारक उभारण्याची घोषणा केली आहे? रायगड या ठिकाणी छत्रपती राजर्षी शाहू महाराज बाबासाहेब आंबेडकर यांचे संयुक्त स्मारक उभारण्याची घोषणा केली आहे. राहुल गांधी हे लोकसभेचे कितवे विरोधी पक्षनेते ठरले आहे? राहुल गांधी हे लोकसभेचे बारावे विरोधी पक्षनेते ठरले आहे. महाराष्ट्र राज्य दहशत विरोधी पथकाच्या प्रमुखपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? महाराष्ट्र राज्य दहशत विरोधी पथकाच्या प्रमुखपदी नवल बजाज यांची नियुक्ती करण्यात आली आहे. महाराष्ट्र सरकारने लाडकी बहीण योजनेसाठी अतिरिक्त अर्थसंकल्प दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये किती कोटी रुपयाची तरतूद केली आहे? महाराष्ट्र सरकारने लाडकी बहीण योजनेसाठी अतिरिक्त अर्थसंकल्प दोन हजार चोवीसमध्ये शेहेचाळीस हजार कोटी रुपयांची तरतूद केली आहे. प्रोफेशनल गोल्फ टूर ऑफ इंडियाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली आहे? प्रोफेशनल गोल्फ टूर ऑफ इंडियाच्या अध्यक्षपदी कपिल देव यांची निवड करण्यात आली आहे. महाराष्ट्र शासनाकडून पर्यटन स्थळाचा अ वर्ग दर्जा मंजूर करण्यात आलेले राजुरेश्वर गणपती देवस्थान कोणत्या जिल्ह्यात आहे? जालना जिल्ह्यात आहे. देशातील पहिला सायबर सुरक्षा प्रकल्प कोणत्या राज्यात सुरू होणार आहे? देशातील पहिला सायबर सुरक्षा प्रकल्प महाराष्ट्र राज्यात सुरू होणार आहे. अठराव्या लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात सर्वाधिक कोणत्या मतदारसंघात नोटाला मतदान झाले आहे? अठराव्या लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात सर्वाधिक रायगड मतदारसंघात नोटाला मतदान झाले आहे. पंडित राजीव तारानाथ यांचे निधन झाले आहे. ते कोणत्या क्षेत्राशी संबंधित होते? ते सरोदवादक या क्षेत्राशी संबंधित होते.
लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये महाराष्ट्र राज्यात काँग्रेस पक्षाने सर्वाधिक किती जागा जिंकल्या आहेत? क्रिकेट स्टोरी हे आर अश्विन या भारतीय क्रिकेट खेळाडूचे आत्मचरित्र दहा जून रोजी प्रकाशित झाले. क्यू एस जागतिक विद्यापीठ रँकिंग दोन हजार पंचवीसमध्ये I I T Bombay जगात कितव्या स्थानावर आहे? एकशे अठराव्या स्थानावर आहे. भारतीय क्रिकेट संघाचा कर्णधार रोहित शर्माने आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये सर्वाधिक किती षटकार मारण्याचा विक्रम केला आहे? सहाशे षटकार मारण्याचा विक्रम केला आहे. केदार जाधवने आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्ती घेतली असून तो कोणत्या राज्याशी आहे? केदार जाधवने आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून घेतले असून महाराष्ट्र राज्याशी संबंधित आहे. तंबाखू सेवन नियंत्रण करण्यासाठी कोणाला ब्रँड अँबॅसेडर म्हणून निवडले आहे? तंबाखू सेवन नियंत्रण करण्यासाठी पी व्ही सिंधू यांना ब्रँड अँबॅसेडर म्हणून निवडले आहे. देशात दोन हजार तेवीस चोवीस हंगामात कोणत्या राज्यात सर्वाधिक साखर उत्पादन झाले आहे? महाराष्ट्र राज्यात सर्वाधिक साखर उत्पादन झाले आहे. महाराष्ट्राचे अर्थमंत्री अजित पवार यांनी सर्वाधिक किती वेळा विधानसभेत अर्थसंकल्प मांडण्याचा विक्रम केला आहे? दहा वेळा विधानसभेत अर्थसंकल्प मांडण्याचा विक्रम केला आहे. भारतीय कृषी संशोधन संस्थेअंतर्गत सहिवाल गायीच्या संशोधन संवर्धनाचा देशातील चौथा आणि महाराष्ट्रातील पहिला प्रकल्प कुठे सुरू झाला आहे? पुणे येथे सुरू झाला आहे. जगप्रसिद्ध काजवा महोत्सव महाराष्ट्रातील कोणत्या तालुक्यात आयोजित केला जातो? जगप्रसिद्ध काजवा महोत्सव महाराष्ट्रातील अकोले या तालुक्यात आयोजित केला जातो. माती आणि खडकाचे नमुने गोळा करण्यासाठी चांगई सिक्स हे कोणत्या देशाचे अंतराळ चंद्राच्या दुर्गम भागात उतरले आहे? चीन या देशाच्या अंतराळ चंद्राच्या दुर्गम भागात उतरले आहे. ई एस आय सी कर्मचारी राज्य विमा मंडळाच्या ॲडिशनल डायरेक्टर जनरलपदी कोणाची नियुक्ती करण्यात आहे? ई एस आय सी कर्मचारी राज्य विमा मंडळाच्या ॲडिशनल डायरेक्टर जनरलपदी कमल किशोर सोन यांची नियुक्ती करण्यात आली आहे.
प्रतापराव जाधव यांची कोणत्या मंत्रालयाच्या राज्यमंत्रीपदी नियुक्ती करण्यात आली आहे? आयुष मंत्रालयाच्या राज्यमंत्रीपदी नियुक्ती करण्यात आली आहे. महाराष्ट्र राज्याच्या अतिरिक्त अर्थसंकल्पामध्ये कोणत्या ठिकाणी आंतरराष्ट्रीय पाणबुडी केंद्राची तसेच स्कुबा ड्रायव्हिंग केंद्राची निर्मिती करण्याची घोषणा आहे? सिंधुदुर्ग या ठिकाणी आंतरराष्ट्रीय पाणबुडी केंद्राची तसेच स्कुबा ड्रायव्हिंग केंद्राची निर्मिती करण्याची घोषणा करण्यात आली आहे. नितीन गडकरी यांची कितव्यांदा केंद्रीय रस्ते आणि महामार्ग मंत्रालयपदी नियुक्ती झाली आहे? तिसऱ्यांदा नियुक्ती झाली आहे. मित्रांनो, चॅनल आवडला असेल तर प्लीज नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.